दिल्लीच्या हवेत धूर, धूळ आणि स्मॉग, संपूर्ण शहर जणू श्वास घ्यायलाच विसरलं आहे. यावर उपाय म्हणून दिल्ली सरकारने केला एक मोठा प्रयोग, ArtificialRain म्हणजेच कृत्रिम पावसाचा प्रयोग. वैज्ञानिक नाव cloud seeding होय, पण लाखो रुपये खर्चून केलेल्या या क्लाउड सीडिंगच्या प्रयोगाने ना दिल्लीला पाऊस दिला ना प्रदूषणात काही फारसा फरक पडला. आणि आता I I T कानपूरच्या रिपोर्टवरच प्रश्न उठू लागले आहेत. काय खरंच पाऊस झाला आहे का? झिरो पॉईंट वन मिमी इतक्या हलक्या सरीती प्रदूषण कमी होऊ शकतं का? या सगळ्या प्रश्नांचं उत्तर आपण आज सविस्तर समजून घेणार आहोत. नमस्कार, मी विजया. cloud seeding म्हणजे कृत्रिमरित्या पाऊस पाडण्याच्या एक वैज्ञानिक पद्धत. यात काय केलं जातं तर आकाशात जे ढग तयार झालेले असतात पण त्यांच्यात पुरेशी ओलावा नसतो, त्यांना पावसात बदलण्यासाठी केमिकल कणांचा वापर केला जातो. हे केमिकल्स जसे की silver iodide, सोडियम क्लोराइड किंवा ड्राय आईस एअरक्राफ्ट्समधून ढगांमध्ये फवारले जातात. हे सूक्ष्म कण ढगातील जलकणांना एकत्र आणतात आणि शेवटी ते पावसाच्या थेंबांमध्ये रूपांतरित होतात. ही कल्पना नवी नाही. पहिला cloud seeding प्रयोग एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये अमेरिकेत झाला आणि आज चीन, इस्रायल, दुबईसारखे देश हे पद्धत वापरतात. पण लक्षात ठेवा, cloud seeding तेव्हाच यशस्वी ठरतो जेव्हा ढगांमध्ये पुरेशी आर्द्रता आणि योग्य वातावरणीय तापमान असतं. दिल्ली सरकार आणि I I T कानपूरने मिळून हा प्रयोग केला. तारीख होती मंगळवार एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. I I T कानपूरकडून आलेल्या सेसना एअरक्राफ्टने नोएडा आणि ग्रेटर नोएडाच्या आकाशात तीनशे चौरस किलोमीटर परिसरात क्लाउड सीडिंगचं काम केलं. या प्रयोगावर अंदाजे साठ लाख रुपये खर्च झाला, म्हणजे दर चौरस किमी मागे सुमारे वीस हजार रुपये. याचा उद्देश होता दिल्ली एन सी आरच्या प्रदूषणाला कृत्रिम पावसाद्वारे कमी करणे. पण जेव्हा सगळ्यांना वाटलं की आता दिल्लीवर मुसळधार सरी कोसळतील, तेव्हा प्रत्यक्षात पावसाचा अंशही पडला नाही. थोडक्यात काय तर दिल्लीतील ArtificialRain फेल गेला. I I T कानपूरच्या संचालकांनी सांगितलं, त्या दिवशी ढगांमध्ये फक्त पंधरा ते वीस ओलावा होता आणि म्हणूनच पाऊस झाला नाही. I I T कानपूरचे प्रोफेसर मनिंद्र अग्रवाल यांनी सांगितलं, cloud seeding अपयशी नाही, आम्हाला महत्त्वाच्या माहिती मिळाल्या आहेत. त्यांच्यानुसार दिल्लीभर पंधरा ठिकाणी उपकरणं बसवण्यात आली होती आणि त्यांनी दाखवलं की जमिनीवरील प्रदूषणात सहा ते दहा टक्के घट झाली आहे. त्यांनी सांगितलं की पुढच्या प्रयोगात एअरक्राफ्ट दिल्लीच्या जवळच ठेवला तर प्रोजेक्टचा खर्च कमी होईल आणि प्रक्रिया अधिक प्रभावी होईल. म्हणजेच I I T म्हणते की प्रयोग पूर्ण फेल नाही, पण शास्त्रीय निरीक्षणांसाठी पहिला टप्पा होता.
I I T कानपूरच्या रिपोर्टनंतर काही गंभीर प्रश्न समोर आले आहेत. पहिला प्रश्न, I I टीने ज्यावरून सांगितलं की नोएडा आणि ग्रेटर नोएडामध्ये पाऊस झाला, तो डेटा I am D म्हणजेच भारतीय हवामान विभागाचा नव्हता, तर विंडी नावाच्या ऑनलाईन मॉडेलवर आधारित होता. विंडी हे फक्त अंदाज देणारं मॉडेल आहे, ते प्रत्यक्ष मापन करत नाही, म्हणजे पाऊस झाला का नाही याची खात्री देता येत नाही. दुसरा प्रश्न, तज्ज्ञ सांगतात इतक्या कमी प्रमाणातील सरींनी धूळ आणि स्मॉग धुवून काढणं वैज्ञानिकदृष्ट्या अशक्य आहे, प्रदूषण कमी होऊ शकत नाही. तिसरा मुद्दा, I am डीकडून अधिकृत पावसाचा डेटा दिलाच नाही, म्हणूनच I I टीचा दावा तपासता येत नाही. त्यामुळे अनेक पर्यावरण तज्ज्ञ म्हणत आहेत की या प्रयोगाला यशस्वी म्हणणं आता तरी खूप लवकर आहे. महाराष्ट्रामध्ये क्लाउड सीडिंगचा प्रयोग दोन हजार सतरा ते एकोणावीस दरम्यान करण्यात आला आहे, ज्यामध्ये शास्त्रज्ञांनी दोनशे शहात्तर क्लाउडचे मूल्यांकन करून विशेष सुसज्ज विमान वापरून केलेल्या प्रक्रियेची प्रभाविता तपासली. महाराष्ट्रामध्ये क्लाउड सीडिंगचे यशस्वी प्रयोग प्रामुख्याने सोलापूर जिल्ह्यात झाले, जिथे दोन हजार सतरा ते एकोणावीस दरम्यान केलेल्या प्रयोगांमध्ये पावसाचे प्रमाण अठरा टक्केने वाढले. या प्रयोगांमध्ये विमानांचा वापर करून ढगांमध्ये रासायनिक घटक जसे की silver iodide वा फवारले जातात. महाराष्ट्रातील सोलापूर भागात कृत्रिमरित्या पाऊस पाडण्याच्या ढगांच्या रोपणाच्या प्रयोगामुळे सामान्य परिस्थितीपेक्षा अठरा टक्के जास्त पाऊस पडला, असे एका अभ्यासातून समोर आले आहे. अमेरिकन मेट्रोलॉजिकल सोसायटी म्हणजेच बी ए एम एसच्या बुलेटिनमध्ये प्रकाशित झालेल्या अभ्यासाच्या निकालांमध्ये पुणे येथील Indian Institute of Tropical Meteorology आणि इतर संस्थांच्या शास्त्रज्ञांना असे आढळून आले की सोलापूरमधील शंभर चौरस किलोमीटरच्या पर्जन्यछायेच्या क्षेत्रात हायग्रोस्कोपिक क्लाउड सीडिंगमुळे पाऊस वाढला. या व्यतिरिक्त मुंबईतील तानसा तलाव परिसरात दोन हजार नऊमध्ये अपुऱ्या पावसामुळे क्लाउड सीडिंगचा प्रयोग करण्यात आला होता. या प्रयोगातून काही महत्त्वाच्या गोष्टी समोर आल्या आहेत. हवामानाच्या अचूक मोजमापाचं महत्त्व, ढगांमधील ओलावा आणि तापमानाचं अचूक विश्लेषण, खर्च, लॉजिस्टिक आणि एअरक्राफ्ट ऑपरेशनचं मर्यादा. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे cloud seeding ही जादूची कांडी नाही, ती केवळ एक वैज्ञानिक शक्यता आहे जी योग्य परिस्थितीत उपयोगी पडू शकते, पण नेहमी यश देईल याची हमी नाही. cloud seeding हा एक प्रयोग आहे, तो पुढच्या काळात यशस्वी ठरू शकतो, पण त्यासाठी निसर्ग, विज्ञान आणि हवामान सगळे एकाच वेळी साथ द्यायला हवं. तुम्हाला काय वाटतं, cloud seeding भारतात खरंच उपयुक्त ठरू शकतो का, की हा फक्त राजकीय धुरळा आहे? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर आहे. लोकल.